shajari changla ka vait हे कसे ओळखावे? नंबर 1, अडचणीच्या वेळी शेजारी कसा वागतो. खरा शेजारी ओळखायचा सर्वात पहिला आणि महत्त्वाचा निकष म्हणजे अडचणीची वेळ. तुमच्या घरात आजारपण, अपघात, आर्थिक अडचण, दुःखद घटना किंवा संकट आले असताना शेजारी कसा वागतो हे फार महत्त्वाचे ठरते. चांगला शेजारी स्वतःहून मदतीस येतो, धीर देतो, वेळ देतो, गरज पडल्यास स्वतःच्या सोयी बाजूला ठेवतो. वाईट शेजारी मात्र तुमच्या अडचणीतून स्वतःचा फायदा कसा काढता येईल, तुमच्याबद्दल काय बोलता येईल, लोकांमध्ये काय पसरवता येईल याचा विचार करतो. काही जण तर अडचण पाहून दूर पळतात, फोन उचलत नाहीत, दार उघडत नाहीत. अशा वेळी त्यांची खरी मानसिकता समजते. नंबर 2, तुमच्या प्रगतीकडे पाहण्याची त्यांची नजर. तुमच्या घरात आनंदाचा क्षण आला, नवी गाडी घेतली, घर बांधले, मुलगा शिकून मोठा झाला, नोकरी लागली, व्यवसाय वाढवला, अशा वेळी शेजाऱ्यांच्या चेहऱ्यावरचा भाव खूप काही सांगतो. चांगला शेजारी मनापासून आनंद व्यक्त करतो, कौतुक करतो, शुभेच्छा देतो. वाईट शेजारी वरवर हसतो पण आतून जळतो. तो म्हणतो, नशीब जोरावर आहे, जास्त दिवस टिकणार नाही, आपल्याला काय फरक पडतो, अशी वाक्य वाईट शेजाऱ्यांची ओळख असतात. नंबर 3, तुमच्या अनुपस्थितीत तुमच्याबद्दल बोलण्याची सवय. तुम्ही घरात नसताना शेजारी तुमच्याबद्दल काय बोलतो हे फार महत्त्वाचे आहे. चांगला शेजारी तुमच्या गैरहजेरीत तुमची बाजू घेतो, चुकीची चर्चा थांबवतो. वाईट शेजारी मात्र तुमच्या नसताना अफवा पसरवतो, तुमच्याबद्दल चुकीची माहिती सांगतो, लोकांच्या कानात विष ओततो. तो तुमच्या घरातील गोष्टी बाहेर काढतो, वाढवून सांगतो, रंग चढवतो. नंबर 4, तुमच्या घरातील गोष्टींमध्ये ढवळाढवळ. चांगला शेजारी मर्यादा पाळतो. तुमच्या घरातील प्रश्न, वाद, निर्णय यामध्ये तो नाक खुपसत नाही. वाईट शेजारी मात्र तुमच्या घरात काय चालले आहे, कोणाशी वाद आहे, पैसे किती आहेत, कोण कधी येतो जातो यावर लक्ष ठेवतो. गरज नसताना सल्ले देतो, भांडण पेटवतो, एका व्यक्तीला दुसऱ्यांविरुद्ध भडकवतो. नंबर 5, तुमच्या चुका पाहून आनंद मानणारा शेजारी.
जर तुमच्या घरात काही चूक झाली, नुकसान झाले, अपयश आले आणि शेजाऱ्याच्या चेहऱ्यावर समाधान दिसत असेल तर तो शेजारी कधीही चांगला नसतो. चांगला शेजारी चुकांमधून शिकवण्यास मदत करतो, आधार देतो. वाईट शेजारी मात्र म्हणतो, मी आधीच सांगितले होते, हे असंच होणार होतं, आणि आतून आनंद मानतो. नंबर 6, सतत तुलना करणारा शेजारी. वाईट शेजारी कायम तुलना करतो. तुमचं घर आणि त्यांचं घर, तुमची मुले आणि त्यांची मुले, तुमचं उत्पन्न आणि त्यांचं उत्पन्न, ही तुलना तो इतरांसमोर सांगतो. तुमचं कमीपण दाखवतो. चांगला शेजारी तुलना करत नाही, प्रत्येकाचं आयुष्य वेगळं आहे हे मान्य करतो. नंबर 7, सार्वजनिक ठिकाणी वागणूक आणि खाजगी ठिकाणी वागणूक. काही शेजारी लोकांसमोर फार गोड बोलतात, मदतीचा आव आणतात, पण एकांतात टोमणे मारतात, अपमान करतात. अशा दुटप्पी स्वभाव असलेला शेजारी फार धोकादायक असतो. चांगला शेजारी सार्वजनिक आणि खाजगी दोन्ही ठिकाणी एकसारखा असतो. नंबर 8. नंबर 8वर येतो तुमच्या सुखदुःखात सहभागी होण्याची भावना. सण, उत्सव, कार्यक्रम, दुःखद प्रसंग यावेळी शेजारी सहभागी होतो का? चांगला शेजारी वेळ काढून येतो, उपस्थित राहतो. वाईट शेजारी कारणे काढतो, दुर्लक्ष करतो, पण नंतर लोकांमध्ये टीका करतो. नंबर 9, तुमच्या गोपनीयतेचा आदर. चांगला शेजारी तुमच्या खाजगी आयुष्याचा सन्मान करतो. वाईट शेजारी मात्र तुमच्या फोन कॉल्स, पाहुणे, वेळा, हालचाली यावर नजर ठेवतो. कोण येतं, किती वेळ थांबतं, काय आणतं याची चर्चा करतो. नंबर 10, तुमच्या प्रगतीत अडथळे निर्माण करणारा शेजारी. वाईट शेजारी तुमच्या कामात अडथळे आणतो, तक्रारी करतो, गैरसमज पसरवतो, लोकांना तुमच्या विरुद्ध भडकवतो. चांगला शेजारी अडथळा न आणता शक्य असेल तर मदत करतो. नंबर 11, सतत नकारात्मक बोलणारा शेजारी. जो शेजारी कायम नकारात्मक बोलतो, सगळ्यात वाईटच पाहतो, तुमच्या प्रत्येक निर्णयावर शंका घेतो, तो मानसिकदृष्ट्या विषारी असतो. अशा माणसांपासून अंतर ठेवणेच योग्य. नंबर 12, गरजेपुरतेच संबंध ठेवण्याची शहाणपणाची भूमिका.
प्रत्येक शेजारी मित्र असायलाच हवा असे नाही. चांगला शेजारी ओळखल्यानंतर त्यांच्याशी जिव्हाळा ठेवा. वाईट शेजारी ओळखल्यानंतर त्यांच्याशी भांडण न करता पण सुरक्षित अंतर ठेवून वागा. नंबर 13, शेजाऱ्यांमुळे होणारे मानसिक परिणाम. वाईट शेजाऱ्यांमुळे तणाव, भीती, अस्वस्थता, संशय, चिडचिड वाढते. चांगल्या शेजाऱ्यांमुळे मात्र सुरक्षितता, आनंद, आधार, सामाजिक बळ मिळते. त्यामुळे शेजाऱ्यांची निवड नाही करता येत, पण त्यांच्याशी संबंध कसे ठेवायचे हे नक्की ठरवता येते. नंबर 14, स्वतः कसा शेजारी व्हावे? आपणही कोणाचे तरी शेजारी आहोत. त्यामुळे इतरांकडून जे अपेक्षित आहे तेच आपणही इतरांसाठी करावे. मदतीची भावना, मर्यादा, चांगली वाणी, सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा. नंबर 15, निष्कर्ष. shajari changla ki vait हे शब्दावरून नाही, तर कृतीवरून, वेळेवरून, वागणुकीवरून आणि तुमच्या आयुष्यावर होणाऱ्या परिणामावरून ओळखता येते. वेळ देऊन, निरीक्षण करून, अनुभवातून शहाणपणाने निर्णय घ्यावा. shajari changla ka vait हे ओळखायचे आणखी खोल आणि वास्तववादी पैलू. नंबर 16, तुमच्या घरात भांडण झाले की शेजारी काय करतो? घरात नवरा बायकोत वाद, भावंडात मतभेद, कुटुंबातील तणाव हे प्रत्येक घरात कधी ना कधी होतात. चांगला शेजारी हे ऐकून दुर्लक्ष करतो, कुठेही चर्चा करत नाही, तुमची इज्जत जपतो. वाईट शेजारी मात्र कान टवकारतो, दाराशी उभा राहून ऐकतो, नंतर ती गोष्ट वाढवून सांगतो. काही वेळा तर तोच आग लावण्याचे काम करतो. एका बाजूला जाऊन दुसऱ्यांबद्दल उलटसुलट भरवतो. नंबर 17, तुमच्या घरात आलेल्या पाहुण्यांबद्दलची भूमिका. तुमच्या घरात पाहुणे आले की शेजारी आनंदाने स्वागत करतो की जळतो? चांगला शेजारी पाहुण्यांकडे आदराने पाहतो. वाईट शेजारी मात्र पाहुणे किती दिवस राहिले, काय आणले, किती खर्च झाला यावर चर्चा करतो. काही वेळा तर पाहुण्यांसमोरच टोमणे मारतो, अपमानास्पद बोलतो. नंबर 18, तुमच्या अडचणीचा फायदा घेणारा शेजारी. वाईट शेजारी तुमच्या कमकुवत क्षणाची वाट पाहतो. तुमची गरज, भीती, अज्ञान याचा तो फायदा घेतो. कधी पैसे उधार देऊन अडचणीत टाकतो, कधी खोटे सल्ले देतो, कधी तुमच्या विरुद्ध तक्रारी करून तुमची अडचण वाढवतो. चांगला शेजारी कधीही तुमच्या अडचणीचा गैरफायदा घेत नाही. नंबर 19, सतत हस्तक्षेप करणारा शेजारी. वाईट शेजारी कायम हस्तक्षेप करतो. तुम्ही काय करावे, काय करू नये, कुठे जायचे, कुणाशी बोलायचे, त्याला वाटते की त्याचे मतच अंतिम आहे. चांगला शेजारी सल्ला मागितला तरच देतो, अन्यथा शांत राहतो. नंबर 20, तुमच्याबद्दल मत तयार करून बसलेला शेजारी. काही शेजारी सुरुवातीलाच तुमच्याबद्दल ठरवून टाकतात, हा माणूस असा आहे, हे घर असेच आहे. त्यानंतर तुमची चांगली कृतीसुद्धा त्यांना दिसत नाही. हा वाईट शेजाऱ्यांचा मोठा लक्षण आहे. चांगला शेजारी अनुभवावरून मत बदलायला तयार होतो. नंबर 21, तुमच्या संकटात मौन पाळणारा शेजारी. कधी कधी वाईट शेजारी उघड विरोध करत नाही, पण तुमच्या संकटात पूर्णपणे गप्प बसतो. ना मदत, ना शब्द, ना आधार. हे मौनही फार काही सांगून जाते. चांगला शेजारी किमान शब्दांनी तरी धीर देतो. नंबर 22, तुमच्या यशामागचे श्रम नाकारणारा शेजारी. तुमच्या कष्टाने मिळवलेले यश तो नशीब, ओळखी, फसवणूक अशा शब्दात कमी लेखतो. यामागे त्याची जळजळ असते. चांगला शेजारी तुमच्या मेहनतीचा आदर करतो. नंबर 23, तुमच्याशी बोलताना वापरलेली भाषा. वाईट शेजारी बोलताना टोमणे मारतो, उपरोधिक शब्द वापरतो, मानहानी करणारी भाषा वापरतो. चांगला शेजारी कठीण प्रसंगातही शब्द जपून वापरतो. नंबर 24, तुमच्या मुलाबद्दलची भूमिका. चांगला शेजारी तुमच्या मुलांना आपुलकीने वागवतो, चुकीचे वळण लागेल याची काळजी घेतो. वाईट शेजारी मात्र मुलांबद्दल वाईट बोलतो, तुलना करतो, कमी लेखतो. काही वेळा तर मुलांच्या मनात विष भरतो. नंबर 25, तुमच्या प्रगतीचा वेग कमी करण्याचा प्रयत्न. वाईट शेजारी तुमची प्रगती थांबवण्याचा प्रयत्न करतो. अफवा, तक्रारी, चुकीची माहिती पसरवून चांगला शेजारी असे कधीही करत नाही.
नंबर 26, तुमच्याशी भांडण लावून देणारा शेजारी. तो थेट भांडत नाही, पण तुमच्यात आणि इतरांमध्ये गैरसमज निर्माण करतो. एका शेजाऱ्याला दुसऱ्यांविरुद्ध भडकवतो. असा माणूस फारच धोकादायक असतो. नंबर 27, तुमच्या शांततेचा त्रास होणारा शेजारी. काही लोकांना दुसऱ्यांचाही शांतता सहन होत नाही. तुम्ही शांत, समाधानी असाल तर त्यांना त्रास होतो. ते मुद्दाम गोंधळ, वाद, कुरबुरी निर्माण करतात. नंबर 28, तुमच्यावर सतत नजर ठेवणारा शेजारी. कधी बाहेर जाता, कधी येता, किती वेळ घर बंद असते लक्षात ठेवणारा शेजारी कधीही चांगला नसतो. ही सवय हळूहळू त्रासदायक बनते. नंबर 29, तुमच्याशी नाते ठेवताना स्वार्थ पाहणारा शेजारी. जो शेजारी फक्त स्वतःच्या फायद्यासाठी तुमच्याशी गोड बोलतो, गरज संपली की दुर्लक्ष करतो, तो वाईट शेजारी आहे. चांगला शेजारी निस्वार्थी असतो. नंबर 30, अशा शेजाऱ्यांशी कसे वागावे? वाईट शेजाऱ्यांशी थेट संघर्ष टाळावा. शांत, सभ्य पण ठाम भूमिका ठेवावी. आपली माहिती, आपले प्रश्न त्यांच्यापासून दूर ठेवावेत. गरज नसताना जिव्हाळा दाखवू नये. चांगल्या शेजाऱ्यांशी मात्र आपुलकी वाढवावी. नंबर 31, मानसिक संरक्षण फार महत्त्वाचे. वाईट शेजाऱ्यांचे शब्द मनावर घेऊ नयेत. स्वतःवर विश्वास ठेवावा. आपले आयुष्य त्यांच्या मतांवर अवलंबून ठेवू नये. नंबर 32, अंतिम संदेश. शेजारी बदलता येत नाहीत, पण आपली प्रतिक्रिया, आपली सीमा आणि आपली शहाणपणाची भूमिका नक्की बदलता येते. चांगला शेजारी आयुष्य सुकर करतो, वाईट शेजारी शहाणपण शिकवतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या व्हिडिओमध्ये.